तीन. सर्वात कठीण अभ्यासाचे नियोजन करा. तुमचे मन प्रसन्न आणि शरीर ताजे असताना सर्वात कठीण व आव्हानात्मक अभ्यासाचे नियोजन करा. कारण यामुळे हे सुनिश्चित होते की कठीण कार्य सर्वात कार्यक्षमतेने पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे ऊर्जा असावी लागते आणि या ऊर्जेसाठी पहाटेची किंवा सकाळची वेळ चांगली असते. हे तुमचा उर्वरित दिवस देखील अधिक उत्पादक बनवेल. चार. रोजनिशी लिहा. Good habits for students. दिवसभरातील तुमच्या दृष्टीने घडलेल्या कोणत्याही चांगल्या किंवा वाईट गोष्टीची नोंद करा. यामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांचे आभार मानले असतील तरी त्याचीही नोंद करा. कृतज्ञता ही विद्यार्थ्यांना दररोज सराव करण्याची चांगली सवय आहे. आपण ज्यासाठी आभारी आहात ते लिहिण्यासाठी फक्त दोन मिनिटे लागतात, परंतु ही उपयुक्त सवय तुम्हाला दीर्घकालीन यश आणि आनंद शोधण्यात मदत करेल. पाच. तणाव कमी करा. Good habits for students. तणाव शैक्षणिक कामगिरीवर नकारात्मक परिणाम करू शकतो, परंतु यावर त्वरित उपाय आहे. दीर्घ श्वासोच्छवासामुळे तणाव कमी होतो आणि इच्छाशक्ती देखील वाढते हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे. म्हणून फक्त दोन मिनिटे दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. तुम्ही हे खोल श्वासोच्छवासाचे व्यायाम कोणत्याही परीक्षेपूर्वी करा जेणेकरून तणाव कमी होईल. शक्य असेल तर नियमित व दररोज मेडिटेशन विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढविण्यास मदत करते. सहा. तुमचे आवडते प्रेरणादायी कोट वाचा. अभ्यासाच्या प्रेरणेच्या द्रुत वाढीसाठी तुमचे आवडते प्रेरणादायी कोट वाचा. तुम्हाला आनंदी व्हायचे असेल तर तुमच्या विचारांना आज्ञा देणारे, तुमची ऊर्जा मुक्त करणारे आणि तुमच्या आशांना प्रेरणा देणारे ध्येय ठेवा. ध्येय निश्चित केल्याने तुमचे विचार केंद्रित राहू शकतात, तुमची ऊर्जा निर्देशित होते आणि निराशेच्या क्षणी आणि त्यापलीकडे जाण्यासाठी आवश्यक असलेल्या आशेला प्रेरणा मिळते. सात. गरजूंना मदत करा. Good habits for students. तुम्ही दिवसातून किमान एकदा तरी एखाद्या गरजू व्यक्तीस मदत करा. जेव्हा तुम्ही मदत करण्याची सवय लावाल तेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल तसेच सर्वसाधारणपणे जीवनाबद्दल चांगले वाटेल. ही चांगली सवय विद्यार्थ्यांना जोपासण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एखाद्याची खऱ्या अर्थाने प्रशंसा करणे किंवा बसमध्ये वयस्कर व्यक्ती, गरोदर स्त्रिया किंवा आजारी व्यक्तीला बसण्यास जागा देणे यासारखे सोपे काहीतरी असू शकते. आठ. नियमित सूर्यप्रकाश घ्या. Good habits for students. सराव करण्यासाठी आपल्या निरोगी सवयींच्या यादीमध्ये बाहेर जाणे समाविष्ट करण्याचे सुनिश्चित करा. दररोज थोडासा सूर्यप्रकाश घेण्याचे अनेक फायदे आहेत. उदाहरणार्थ, सूर्यप्रकाशामुळे मेंदूचे कार्य सुधारते, झोपेची गुणवत्ता वाढते आणि विशिष्ट कर्करोगाचा धोका कमी होतो. त्यामुळे तुमचा संपूर्ण दिवस आतमध्ये घालवू नका. नऊ. भीतीला सामोरे जा. Good habits for students. धैर्य वाढवण्याचा आणि आत्मविश्वास वाढवण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. भीतीला सामोरे जाणे भीतीदायक आहे, म्हणून तुम्ही कमी भीतीदायक गोष्टींपासून सुरुवात करा.
तुमच्या मनामध्ये असलेल्या भीतीदायक गोष्टींची यादी करा आणि त्यातील एका भीतीवर मात करण्यासाठी तुम्ही आज करू शकता अशा छोट्याशा कृतीचा निर्णय घ्या. दहा. समविचारी मित्रांसोबत वेळ घालवा. एक विद्यार्थी म्हणून तुम्ही तुमच्या दिवसभरात अनेक लोकांच्या संपर्कात असता, ज्यांच्याकडून तुम्हाला शिकायचे आहे. अशा समविचारी व्यक्तींसोबत वेळ घालवा. हे लोक तुमचा विचार करण्याची पद्धत बदलतील, तुम्हाला तुमचे जीवन कसे सुधारायचे याबद्दल सल्ला देतात. अकरा. नियमित सकस आहार घ्या. न्याहारी खाणे ही विद्यार्थ्यांसाठी एक आरोग्यदायी सवय आहे ज्याकडे विद्यार्थ्यांनी दुर्लक्ष करू नये. नाश्ता वगळण्याचे कारण शोधणे सोपे आहे, परंतु ही चूक आहे. न्याहारी हे दिवसाचे सर्वात महत्त्वाचे जेवण आहे आणि तुम्ही ते नियमित वेळेवर घ्यावे. हे तुम्हाला दिवसभरासाठी आवश्यक ऊर्जा देईल. आहारातील नियमितपणा अनेक आजार दूर ठेवतो. बारा. भरपूर पाणी प्या. Good habits for students. पाणी पिण्याचे आरोग्यदायी फायदे प्रचंड आहेत. प्रत्येकाला माहीत आहे की आपण दिवसातून किमान आठ ग्लास पाणी पिले पाहिजे, परंतु प्रत्यक्षात असे काही विद्यार्थी करत नाहीत. भरपूर पाणी पिल्याने शरीराला डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. भरपूर पाणी पिण्याची सवय लावा, त्यामुळे तुमचे शरीर तुमचे आभार मानेल. तेरा. नियमित व्यायाम करा. तुमच्याकडे एक किंवा दोन तास व्यायामशाळेत जाण्यासाठी वेळ नसेल, परंतु दैनंदिन व्यायामाचा एक छोटासा भाग विद्यार्थ्यांसाठी एक आवश्यक आरोग्यदायी सवय आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने दिवसातील किमान पंधरा ते वीस मिनिटे व्यायामासाठी वेळ दिला पाहिजे. मग ते सकाळचे चालणे असेल किंवा जिम असे काहीही असू शकते. भेटीसाठी उशिरा पोहोचणे कधीही चांगली कल्पना नाही. विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक भेटीसाठी पाच मिनिटे लवकर पोहोचणे ही एक चांगली सवय आहे, कारण यामुळे तुमचा तणाव कमी होईल आणि तुम्हाला भेटीची किती काळजी आहे हे समोरच्या व्यक्तीला दिसून येईल. एकोणीस. गृहपाठ वेळेत पूर्ण करा. ज्याप्रमाणे झोपेचा नित्यक्रम स्थापित करणे महत्त्वाचे आहे, त्याप्रमाणे गृहपाठाला विलंब होणार नाही याची खात्री करण्यासाठी गृहपाठाची दिनचर्या देखील स्थापित केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी गृहपाठाशी संबंधित असलेले कोणतेही कार्य वेळेत पूर्ण केले पाहिजे. त्यामुळे अभ्यासाविषयी असलेली भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो व अभ्यासाची आवड निर्माण होते. या सवयीमुळे अभ्यास व परीक्षा तणावमुक्त होते. पूर्णांक वीस शतांश अभ्यास साहित्य अद्ययावत ठेवा. आपले ध्येय साध्य करण्यासाठी नियोजन आणि कृती आवश्यक असते. तुम्ही कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी आहेत याची खात्री करा. जसे की नोट्स, स्टेशनरी, पाठ्यपुस्तक, कॅल्क्युलेटर असल्याची खात्री करा.
हे केवळ तुम्हाला शाळेशी संबंधित कामांसाठी व्यवस्थित ठेवणार नाही, तर तुम्हाला अनावश्यक विचलित आणि व्यत्यय टाळण्यास देखील मदत करेल. एकवीस. एका वेळी एका कार्यावर लक्ष केंद्रित करा. संशोधन असे सुचवते की मल्टीटास्किंगचा उत्पादकतेवर नकारात्मक परिणाम होतो. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मल्टीटास्क करून अधिक उत्पादक आहात, तर तुम्ही फक्त स्वतःची फसवणूक करत आहात. म्हणून काम करण्यासाठी एक कार्य निवडा आणि ते पूर्ण होईपर्यंत ते करत राहा. हीच अभ्यासाची सवय तुम्हाला अधिक चांगला विद्यार्थी बनवेल. बावीस. अभ्यासाचे लहान भाग करा. एखादे मोठे कार्य, जसे की दहा पानांचा अहवाल, भीतीदायक असू शकतो. परंतु जर तुम्ही ते कार्य एका पृष्ठाच्या दहा लेखन सत्रांमध्ये विभाजित केले तर तुम्हाला अहवाल पूर्ण करणे खूप सोपे जाईल. हा दृष्टिकोन अवलंब करा आणि तुम्ही तुमच्या विलंबाच्या सवयीवर हळूहळू मात कराल. पूर्णांक तेवीस शतांश अभ्यासादरम्यान नियमित ब्रेक घ्या. संशोधनात असे दिसून आले आहे की नियमित ब्रेक घेतल्याने लक्ष आणि उत्पादकता सुधारते. एका तासाला एक ब्रेक घेतल्याने तुम्ही ताजेतवाने राहाल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या सर्वोच्च एकाग्रतेवर जास्त काळ काम करू शकता. पूर्णांक चोवीस शतांश नोट्स आणि असाइनमेंट्स अद्ययावत ठेवा. शाळेत यशस्वी होण्यासाठी नेहमी जागरूक असणे आवश्यक आहे. म्हणून आपल्या शाळेच्या कामात अव्वल राहण्यासाठी चांगल्या सवयी लावा. तुमच्या नोट्स आणि असाइनमेंट व्यवस्थित करण्यासाठी दररोज फक्त पाच ते दहा मिनिटे वेळ द्या. जेव्हा तुमच्या पुढील परीक्षेची तयारी करण्याची वेळ येते, तेव्हा अभ्यासासाठी आवश्यक असलेली संसाधने परिपूर्ण असतील. पंचवीस. आवश्यक असल्यास मदत स्वीकारा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमी उत्तरांसाठी इतरांवर अवलंबून राहावे, परंतु तुम्ही अभ्यासात अडकलेले असताना मदत स्वीकारणे गैर नाही. शिवाय, संशोधनातून असे दिसून आले आहे की सल्ला विचारल्याने चुका कमी होतात व इतरांवर चांगली छाप पडते.